सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने गरीब विडी व यंत्रमाग कामगारांच्या पाल्यांना शालेय साहित्य वाटप विष्णू कारमपुरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली व श्रीनिवास खिलवेरी यांच्या शुभ हस्ते व विठ्ठल कुराडकर, प्रसाद जगताप, रेखा अडकी, सिकंदर शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. परिवर्तन व विकास समितीच्या वतीने गरीब बिडी व यंत्रमा कुटुंबियांच्या पाल्यांना शालेय साहित्य वाटप कामगार सेना कार्यालय पद्मशाली चौक येथे वरील मान्यवरांच्या हस्ते व उपस्थितीत करण्यात आले. प्रारंभी श्री सरस्वती मातेचे पूजन व शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, श्रीनिवास चिलवेरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थी व विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटपासाठी जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री सचिन जगताप सर, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री कादर शेख सर, दानशूर व उद्योगपती महादेव कोंगनूर, कामगार नेते सायबण्णा तेगेळली, अजिंक्य पवार यांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विठ्ठल कुराडकर यांनी केले, तर सूत्रसंचालन रेखा अडकी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, पप्पू शेख, शरणप्पा जंगले व मी सोलापूर माझे सोलापूर समितीचे पदाधिकारी विशेष परिश्रम घेतले. यावेळी एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी मुला मुलींना वह्याचे व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. माझे सोलापूर समितीच्या वतीने शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी विद्यार्थी व विष्णू कारमपुरी महाराज श्री शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी विद्यार्थी व विष्णू कारमपुरी महाराज, विठ्ठल कुराडकर, रेखा अडकी, प्रसाद जगताप व इतर पदाधिकारी दिसत आहेत.
नमस्कार, मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने गरीब व कामगार कुटुंबियांच्या मुलांना, मुलींना, विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित असलेले श्रीनिवास चिलवेरी, सिकंदर शेख, प्रसाद जगताप, रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर यांच्या उपस्थितीमध्ये व आमच्या सर्व पालक वर्गाच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम होतो आहे. यासाठी सोलापुरातील जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण मंडळाचे शिक्षणाधिकारी श्री सचिन जगताप सर, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख सर, आमचे दानशूर व प्रसिद्ध उद्योजक महादेव कोगनुरे साहेब, त्याचबरोबर सरकारी अधिकारी अजिंक्य पवार आणि इतर लोकांनी या कार्यक्रमाला सहकार्य करून किंवा गरीब मुलांच्या बाबतीमध्ये, विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जो आपुलकी दाखवली त्यांचासुद्धा या ठिकाणी आभार मान मानण्यात येत आहे. आणि उपस्थित सर्व पाल्य आणि पालकवर्गांना शिक्षणामध्ये आपल्या मुलामुलींना कुठल्याही प्रकारचा दबाव न टाकता किंवा सक्ती न करता त्यांना शिक्षण शिकण्यासाठी मोकळं अधिकार द्यावं आणि जे जे त्या शिक्षणाची आवड आहे त्यांना तो रस्ता, त्यांना त्या लाईनला शिक्षणाची संधी द्यावी. आणि आमच्या काम मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने छोटासा एक शिगा खारीचा वाटा म्हणून आम्ही हे आपल्याला सदरचे शालेय साहित्य, वह्या किंवा पेन किंवा कंपास बॉक्स त्या ठिकाणी देत आहोत. ते अत्यंत क्षुल्लक असेल, परंतु आमची भावना त्यांनी शिकताना कुठं हातभार लावावा अशा प्रकारच्या भूमिकेने केलेलं आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल परत एकदा मी सर्वांचा आभार मानतो, त्यांना स्वागत करतो आणि विद्यार्थ्यांना देखील पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.